प्रसादनगर परिसर विकास कामांच्या बाबतीत कायम दुर्लभ राहिला असून ॲडव्होकेट अजय पगारे व मंदा कोकरे हे दोघेही प्रभाग क्रमांक 7 मधील स्थानिक उमेदवार आहेत. त्यांना व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे यांना बहुमतांनी विजयी करा. ते नक्की प्रसादनगर व प्रभाग क्रमांक 7चा सर्वांगीण विकास करून दाखवतील, असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे अनुसूचित जाती महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष भाऊसाहेब पगारे यांनी व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ॲडव्होकेट अजय पगारे व मंदा कोकरे यांच्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. पुढे बोलताना पगारे म्हणाले की, प्रसादनगर भागात आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. हा भाग विकासाच्या बाबतीत अत्यंत दुर्लभ राहिला असून आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी या भागाकडे ढुंकून देखील पाहिले नाही. या भागाचा विकास करायचा असेल तर नगर विकास खाते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे असून त्यासाठी शिंदे साहेबांच्या शिवसेनेला नगरपालिकेत सत्ता द्यायची आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे, नगरसेवक पदाचे उमेदवार ॲडव्होकेट अजय पगारे तसेच मंदा कोकरे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा लतिका गोपाळे, दिनेश गुरु कोकरे, सनी जगताप, नितीन पुंड, डॉक्टर योगेश पगारे, आदिनाथ लाहुंडे, तोफिक शेख, पप्पू लोंढे, गोरख रोकडे, आकाश बोर्डे आदींसह प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.